मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा कृषी विद्यापीठामध्ये मागील 9 ते 10 वर्षापासून वेगवेगळ्या सोयाबीन वाणाची निर्मिती होत आहे आणि या वाणापासून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात उत्पादनसुद्धा मिळत आहे. तर असेच आपण एका सोयाबीन वाणाची माहिती बघणार आहोत. रामराम शेतकरी मित्रांनो, मी vilas bedre आणि आपण बघत आहात Active Agritech. मित्रांनो, आपण जर Active Agritech चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठाचे MUS 612 या सोयाबीनच्या वाणाविषयी माहिती. मित्रांनो, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी या विद्यापीठाचे MUS 612 हे वाण प्रसारित झालेलं आहे आणि या वाणाचं प्रसारित वर्ष 2016 हे आहे. या वाणामुळे इतर सोयाबीन वाणाला सक्षम पर्याय मिळाला आहे, कारण आपण बऱ्याच वर्षापासून म्हणजे 20 ते 25 वर्षापासून राज्यात मोजकेच 2 ते 3 वाणं वापरत होतो आणि त्या वाणाला या वाणाच्या निर्मितीपासून नक्कीच सक्षम असा पर्याय मिळालेला आहे. MUS 612 या पिकाचा परिपक्वता कालावधी 93 ते 98 दिवसाचा असून 104 ते 105 दिवसात हे वाण काढायला येते. MUS 612 हे वाण मध्यम कालावधीचे असून टपोऱ्या दाण्याचे आहे. या वाणाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य जर बघायचे झाले तर काढणीला 12 ते 15 दिवस उशीर जरी झाला, उन्हाने झाड वाळून जरी गेले तरी MUS 612 या झाडाच्या शेंगा फुटत नाहीत किंवा तडकत सुद्धा नाहीत. त्यामुळे काढणीला उशीर जरी झाला तरी आपले होणारे नुकसान टळते. आणि या उलट जर काढणीच्या वेळी जर पाऊस असला किंवा पाऊस चालू झाला तरी MUS 612 हे वाण तग धरून राहते. या वाणाच्या शेंगामधून कोंब हे फुटत नाहीत आणि यामुळे आपले होणारे नुकसान हे टाळते. MUS 612 वाणाची लागवड आपण जूनचा दुसरा आठवडा ते जुलैचा पहिला आठवडा या दरम्यान कधीही करू शकतो. MUS 612 वाणाचे पेरणीचं प्रमाण आपण एकरी 25 ते 26 किलो वापरू शकतो आणि जर आपल्याला टोकन करायचे असेल तर टोकनसाठी प्रमाण हे 12 ते 14 किलो आपण वापरू शकतो. या वाणाचे उत्पादन हेक्टरी 31 ते 35 क्विंटल आहे आणि या वाणाचे बऱ्याच राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी उत्पादन हे 13 ते 15 क्विंटलसुद्धा एकरी घेतलेले आहे. MUS 612 हे वाण बऱ्याच प्रमाणात रोगप्रतिकारक आहे, म्हणजेच या वाणावर रोगाचा कोणत्याही प्रकारे जास्त प्रादुर्भाव हा होत नाही. या वाणाला बऱ्याच प्रमाणात फांद्या असतात आणि शेंगाचं प्रमाण जर बघायचं झालं तर मोठ्या प्रमाणात म्हणजे 90 ते 95% शेंगा ह्या 3 दाण्याच्या असतात आणि बाकीच्या शेंगा ह्या 2 दाण्याच्या असतात. आपण हे वाण कोरडवाहू जमिनीतसुद्धा घेऊ शकतो. जर जास्तच कोरडवाहू जमीन असेल तर आपल्याला जास्तीत जास्त एक पाणी द्यावे लागते आणि साधारण जर जमीन असेल तर आपल्याला पाण्याची गरजसुद्धा लागत नाही. मित्रांनो, या वाणाची निर्मिती परभणी विद्यापीठातील डॉक्टर मैत्रे सर यांनी केली असून या सोयाबीनच्या वाणामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं सोयाबीनचं उत्पादन हे वाढलेलं आहे आणि या सोयाबीनचा पेरासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. मित्रांनो, हे सर्व गुणधर्म MUS 612 या वाणाचे आहेत.
आणि याच गुणधर्मामुळे मागील 3 ते 4 वर्षापासून मोठ्या प्रमाणात maus 612 या वाणाची शेतकऱ्याकडून मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे आणि याच वाणामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे उत्पादनसुद्धा वाढलेलं आहे. किती मित्रांनो, या प्रकारे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी यांचं maus 612 हे वाण असून या वाणामुळे बऱ्याच शेतकऱ्याचं उत्पादनसुद्धा वाढलेलं आहे. आणि हे वाण आपण शक्यतोवर गॅरंटेड शेतकऱ्याकडून किंवा विद्यापीठातूनच खरेदी करावे, कारण या वाणाचे बऱ्याच प्रमाणात काळा बाजार हा होत आहे आणि मागच्या 2 ते 3 वर्षात मोठ्या प्रमाणात झाला सुद्धा आहे. या वाणाऐवजी दुसरंच वाण आपल्याला 612 म्हणून शेतकऱ्यांनी किंवा दुकानदारांनी आपल्याला दिलेलं आहे. तर आपल्याला हे वाण नक्कीच गॅरंटेड shetkari किंवा विद्यापीठाकडूनच खरेदी करून या वाणाची थोड्या प्रमाणात का होईना आपण लागवड करून आपलं उत्पादन वाढवून बघावं. मित्रांनो, maus 612 या वाणाविषयी माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.